डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज गोपाल सिंग बाबू सिंग परदेशी यांचे मारेकऱ्यांना चोवीस तासाचे आत थाळणेर पोलिसांनी केले जेरबंद शिरपूर तालुक्यातील पिळोदा या ठिकाणी एक जुलै रोजी मध्यरात्री घरात झोपलेल्या वयोवृद्धाचा धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती या हत्यासंदर्भात ठाणेर पोलिसांनी तपासाला गती देत चोवीस तासाच्या आत देवळा पोलीस स्टेशन येथून दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आकाश इच्छे वय बावीस वर्ष अलोक चव्हाण राहणार पिळोदा या दोघांना पोलीस ठाणे पोलिसांनी अटक केली असून पुढील कारवाई सहायक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील हे करीत आहेत थांबत मराठी न्यूज साठी ऋषिकेश सोनवणी शिरपूर दिनांक एक सात पंचवीस रोजी रात्री एक पाच सुमारास आम्हाला पिळदा गावातील पोलीस पट्टी माहिती मिळाली की एक इसम त्याच्या घरामध्ये रक्ताच्या रोड्यात पडलेला आहे अशी माहिती मिळाली त्या अनुषंगाने आम्ही तिथं गेलो असता सदरचा प्रकार हा खुनाचा दिसून आल्याने आम्ही तक्रारदार श्री संजय परदेशी यांनी देखील तक्रारीवरून ठाणे पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री ची, श्रीकांत भिरेसर हे याने देखील घटनास्थळी भेट दिली त्यानंतर आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे त्यानंतर आम्ही तपासकामी सदर गुन्ह्यातील आरोपी हे गावातून पळून गेल्याने त्यांचा शोधकामी पथक्रियामा केली होती सदरचे आरोपी हे देवळा पोलीस स्टेशन दे नाशिक ग्रामीण या ठिकाणी मिळवण्याची माहिती मिळाली तिथून त्यांना ताब्यात घेतले त्यानंतर त्यांना पोस्टेशनला आणले असता त्यांच्याकडे तेन त्यांना नाव नाव पत्ता विचारला असता त्यातील आरोपी एक आकाश पवन इच्छे वय बावीस वर्ष दोन नंबर आलोक भास्कर चव्हाण व एकवीस वर्ष यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सध्याचा गुन्हा हा त्यांनीच केलेला आहे त्यांनी गावातील गोपालसिंग बाबूसिंग परदेशी त्याच्या घरात चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते परंतु घरात गेल्यानंतर गोपाल परदेशी हे त्यांची चाव लागलेले जागे झाल्याने त्यांच्या झटापटी झाली त्यांना त्यांनी दोघांनी त्यांना धारदा शस्त्राने वार करून त्यांना जीवठार मारलं आहे असे त्यांनी सांगितले आहे गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करून माननीय न्यायालयात आज रोजी हजर केले होते न्यायालयाने त्यांना दोन दिवस पुढील कशी दिलेली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका